आज आपण अत्यंत पौष्टिक अशी बारीक मेथीची भाजी कशी बनवायची ती पाहणार आहोत. नमस्कार, Vasai Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. तर ही बारीक मेथी मी बाजारातून आणलेली, तर धुतलेली नाही आहे, पण प्रथम आपण हे कापून घेणार आहोत. तर असे हे दोन, हे पहा, ही जी दोरी असते तर ही मुळं कापायची. मुळं ह्याला जर रेती माती जास्त असली तर ही एवढी मुळं ही घ्यायची नाही, पण ह्याला माती वगैरे नाही आहे, त्यामुळे मी हे फक्त 3 तुकड्यामध्ये आता कापून घेणार आहे. ती दोरी बांधली आहे ती टाकायची आहे आणि अशा प्रकारे हे मी कापून त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर तुम्हाला मी पुढे दाखवते. तर ही मेथी भाजी खूप पौष्टिक असते आणि सगळ्यांना आवडेल, कडू वगैरे काहीच नसते, तर खूप छान लागते. तर तुम्ही ही मेथी भाजी घ्या आणि नक्की अशी बनवा. तर ही अशा प्रकारे सगळी मेथी आपण कापून घेणार आहोत. आता ही मेथी आपण 4-5 पाण्याने धुवून घेणार आहोत. तर पाण्यामध्ये घातल्यावर हे पहा, खाली जे मेथीचे जे सालं असतात ते आणि कधी-कधी रेती वगैरे असते ती खाली बसते. अशा प्रकारे 4-5 वेळा ही मेथी आपण भाजी धुवून घेतलेली आहे आणि ही अशी वरती तरंगते, हे पहा, आणि अगदी स्वच्छ झालेली आहे. तर आता ही चाळणीमध्ये अशी काढून घेणार आहोत. अगदी वरती वरती थर असतो भाजीचा आणि माती किंवा रेतीचा थर वगैरे खाली राहतो. तर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ही निथळवून घेणार आहोत आपण. संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे पहा, छान मस्त आता पाणी निघालेलं आहे सगळा. तर आता ही अशी कट करून घ्यायची, खूप बारीक नाही करायची, पण अगदीच मोठी पण ठेवायची नाही. तर अशा प्रकारे ही कट करून घ्यायची आहे. अशाच नवीन नवीन आणि पारंपरिक रेसिपीज पाहायच्या असतील तर आमच्या Vasai Kitchenला व्हिजिट करा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमच्या ह्या रेसिपीज जास्तीत जास्त शेअर करा. तर अशा प्रकारे ही सगळी भाजी आपण चिरून घ्यायची आहे. खूप मोठी ठेवली तर ती दाताखाली येते, त्यामुळे बारीक पण नको आणि मोठीसुद्धा नको. तर आता ही चिरून घेतलेली आहे भाजी. तर आपण पुढच्या तयारीला लागूया. आता आपण साहित्य पाहूया. इथे ही चिरलेली मेथी घेतलेली आहे, एक मोठा कांदा घेतलेला आहे, नारळ घेतलेला आहे 3 टेबलस्पून आहेत, लसूण 10-12 पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि 2 मोठ्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपण आता 1 चमचा फक्त तेल घ्यायचं आहे. आता तेल तापलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचं आहे आणि जिरे फुलते आहे, त्यामध्ये आपण हा बारीक चिरलेला लसूण हा परतून घ्यायचा आहे. 1 मिनिटभर छान परतून घ्यायचा आहे. लसणाची खमंग फोडणी, खूप छान वास येतो आणि भाजीला छान टेस्ट देखील येतो. तर मिनिटभर परतल्यानंतर त्यामध्ये ही मिरची घालायची आहे बारीक चिरलेली. ह्यामध्ये आपण मसाला वगैरे वापरणार नाहीत. मिरची पण परतून झालेली आहे, लसणाला छान रंग आलेला आहे. आता ह्या कांदा बारीक चिरलेला आहे तो घालायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता गॅस मीडियम ठेवलेला आहे, थोडंसं हिंग घातलेलं आहे चिमूटभर आणि मिक्स करून घेऊया व्यवस्थित.
ही मेथीची आपण सुकी भाजी बनवत आहोत, तर तुम्ही डब्याला सुद्धा ही घेऊन जाऊ शकता. तर कांद्यामध्ये आता आपण थोडंसं चवीनुसार अर्धा टीस्पून मीठ घालायचं आहे. मीठ जास्त घालायचं नाही, नंतर कमी वाटल्यास तुम्ही घालू शकता, कारण भाजी असते ती नंतर शिजल्यावर कमी होते, त्यामुळे मिठाचा अंदाज चुकतो. आता झाकण देऊन 2 मिनटं आपण हे शिजवून घेणार आहोत. 2 मिनटं झालेली आहेत, कांदा छान मऊ झालेला आहे. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे आणि या भाजीमध्ये आपण मिरची घातलेली आहे, मसाला वापरलेला नाही. तुम्हाला गरज असल्यास तुम्ही वापरू शकता मसाला. आणि ह्यामध्येही चिरलेली भाजी आहे, मेथी भाजी, ती घालायची आहे आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा आणि भाजी सगळं मिक्स करायचं आहे. छान व्यवस्थित परतून घेतलेली आहे. आता झाकण देऊन आपण 7-8 मिनिटांसाठी अगदी मंद आचेवरती ही आता शिजवून घेणार आहोत. न्यू मॉमसाठी सुद्धा तुम्ही ही भाजी देऊ शकता, खूप पौष्टिक आहे. 7-8 मिनटं आपण मंद आचेवरती ही भाजी शिजवून घेतलेली आहे. छान मस्त असा ह्या मेथीचा एक विशिष्ट सुगंध असतो, तो खूप छान मस्त वाटतो. तर आता ही मेथी शिजलेली आहे चांगली. ह्यामध्ये 1 चमचा, 1 टीस्पून फक्त साखर घालायची आहे, त्याने खूप छान टेस्ट येते. आणि 3 टेबलस्पून खोवलेला नारळ आहे तो घालायचा आहे, साखर ऑप्शनल आहे. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. नारळ आणि साखरेने खूप छान टेस्ट येते, तर तुम्ही नक्की ह्या भाजीमध्ये वापरा. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. छान मिक्स केलेलं आहे. आता फक्त 2 मिनिटासाठी आपण वाफ काढून घेणार आहोत. 2 मिनटं झालेलं आहे आणि आपली भाजी मस्त रेडी झालेली आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण ही भाजी सर्व करून घेणार आहोत. अगदी गरमागरम मस्त चपाती भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. तर ह्या पद्धतीने तुम्ही ही भाजी बनवा आणि आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.